नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी मित्र यश आधुनिक शेतीची माहिती देणाऱ्या चॅनलवर मी आपले स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक असे बहुउपयोगी खत बियाणे पेरणी जुगाड याची माहिती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून शेअर अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपले कोणतेही पीक असो, त्याची पेरणी करण्यासाठी किंवा खत पेरण्यासाठी जेथे बैलचलित अवजारे किंवा ट्रॅक्टरचलित अवजारे चालत नाहीत किंवा मिळत नाहीत, अशा ठिकाणी हे मानवचलित जुगाड पेरणी यंत्र सहाय्याने आपण खत बियाणे पेरणी करू शकतो. खास करून हे पेरणी यंत्र ऊस पिकाला खत पेरण्यासाठी खूप फायद्याचे आहे, कारण ऊसाला फेकून दिलेला खत हा पन्नास टक्केच लागू होतो. सध्या खत हे इतके महाग झाले आहेत की ते वाया न जाता शंभर टक्के पिकांना लागू होणे गरजेचे आहे. खताच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहेत. नत्रयुक्त खते हे हवेच्या संपर्कात आल्यावर ते उडून जातात, ते पूर्णपणे आपल्या पिकांना लागू होत नाहीत. काही ठिकाणी काही शेतकरी ऊस पिकाला कुदळीच्या साहाय्याने ऊसाच्या साईडला छोटी चर काढून त्या चरीमध्ये खत टाकतात व त्याला पायाने माती ढकलून खत बुजवतात. यासाठी जास्त मनुष्यबळाची गरज भासते, पण सध्या मजूर काम करण्यासाठी भेटत नाहीत. परंतु या पेरणी यंत्राच्या साहाय्याने एक माणूस चार ते पाच मजुराचे काम आरामात करू शकतो. या पेरणी यंत्राने खत पेरल्यास ते आपोआप मातीआड होते, ते खत झाकायची गरज भासत नाही. त्यासाठी आज आपण एक जुगाड घेऊन आलो आहे. हे सायकल कोळपे खत पेरणी यंत्र आहे. हे तुम्हाला थोडक्यात दावून देतो. तर याला काय केले आहे हे पहा. शेतकरी मित्रांनो, या सायकल कोळपणी पेरणी यंत्राला सायकलचा मागचा चाक, ज्याला फ्रीव्हील असते, तो चाक बसवला आहे. ह्या सायकल कोळप्यावर चाकाच्या वरच्या बाजूला हे जुगाड बसवलं आहे. हे तयार करण्यासाठी एक लोखंडी अँगलची फ्रेम करून त्यावर ट्रॅक्टरचे खत पेरणीची पेटी असते, त्याच्या हे दोन डाय व त्यावर ह्या दोन पेट्या दोन वेगवेगळ्या खत किंवा एकात खत एकात बियाणे अशा तऱ्हेने बसवले आहे. ह्या डायला लागून वरच्या बाजूला एक दातेरी व्हील बसवला आहे. त्या व्हीलवरून चाकाच्या फ्री व्हीलवर एक मोटरसायकलची चैन बसवली आहे. ह्या दोन डायच्या मध्ये जो एक चौकोनी रॉड आहे त्याला पण एक दातेरी व्हील बसवला आहे. ज्या वेळेस हा चाक फिरायला लागेल त्यावेळेस ही चैन पण फिरेल. त्यासोबत डायमधील ह्या फिरक्या खत बियाणे उचलून ते नळ्या टाकायला लागतील. हे दोन नळे अशा पद्धतीने एका वाय आकारच्या फणाला असे जोडले आहे. या वाय आकारच्या फणामुळे खत किंवा बियाणे खत हे दोन्हीही एका जागी येऊन जमिनीमध्ये पडते. एकाच वेळेस दोन वेगवेगळे खत मिक्स न करता किंवा एकात खत दुसऱ्यात बियाणे टाकून दोन्ही एकाच वेळी पेरता येते. या खताची व बियाण्याची मात्रा आपल्याला हवी तशी कमी जास्त करता येते. हे पहा ते कसे पडत आहे. खत बियाणे कसे पडते ते चालवणाऱ्या व्यक्तीला व्यवस्थित दिसते. कसे वाटले तुम्हाला हे जुगाड? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.